ये भाई का है मुरुम डाले वाला और निकाल के देते बोले थे कल, अभी तक नहीं निकाले साहब. ये प्लाट खाली करके दो बोलना हमको और उनका क्या काम है उनको करो बोलना और हमारे इसमें कुछ डालो मत बोलना उनको.
त्याच्याऐवजी त्यांचा प्लॉट आहे 30 बाय 40चा, ठीक आहे. 30 बाय 40 असताना आमच्या प्लॉटमध्ये 10 फीट आमच्या प्लॉटमध्ये खड्डा करून इकडे मुरुम टाकण्यात येत आहे आणि ते आम्ही विरोध करत आहे. तर त्या विरोधासाठी त्या विरोधासाठी ते प्रशासनाचं सहकार्य घेऊन आम्हाला दाबत आहे.
भिंती कोसळण्याचा डर आहे इथं.
प्रशासन आम्हाला स्वतःला दाबत आहे. आम्ही म्हणताय की आमच्या प्लॉटमध्ये आमचं काम करू नये, त्याच्या टावरमध्ये त्याने काही काम करू, आम्हाला त्याच्याशी काय विरोध नाही. आमच्या प्लॉटमध्ये फक्त काम करू नये त्यानं. आणि जे ओपन प्लॉट आहे त्या ओपन प्लॉटमधून मोठी वाहतूक, जड वाहतूक आणत आहे. आता ते प्लॉट स्वतः प्लॉट मालक स्वतःच्या कंपाऊंड वॉल घेत आहे. प्रशासन त्यांना थांबवत आहे की स्वतःच्या प्लॉटवर तुम्ही आत्तापर्यंत का कंपाऊंड वॉल घेतली नाही, आत्ता का घेत आहे? हे स्वतः प्लॉट मालकाचा इच्छा आहे, कधी घ्यावं कधी नाही घ्यावं, ठीक आहे. आता प्रशासनाकडून त्यांना दबाव येत आहे की आता प्लॉटवर कंपाऊंड वॉल घेऊ नाही, ठीक आहे. या कारणामुळे समजा प्रशासनाच्या दबावामुळे इथं पब्लिक भीत आहे. ही आमची प्रशासनाची विनंती आहे SP साहेबाशी, कलेक्टर साहेबाशी, ग्रामीण पोलीस स्टेशन PI साहेबांशी की आम्हाला सहकार्य करावं. आम्ही त्यांच्याशी हात जोडून विनंती करत आहे. राणा जय हनुमान सोसायटी धनेगाव इथे पडोशी माझा घर आहे. तरी इथं विना अधिकारी कोणाच्याही प्लॉटमध्ये माल टाकण्यात येत आहे, कोणाच्याही प्लॉटमध्ये रस्ता करून गाडी आणत आहे. इथं छोटा छोटा टिप्पर आणायची जागा नाही, इथं पोकलेन JCB आणून खड्डा करत आहे. खड्डा करण्यात आम्हाला काही अडचण नाही, पण एक आमच्या प्लॉटमध्ये जे माल टाकताय ते आम्ही लेखी स्वरूपामध्ये साहेबांना अप्लिकेशन दिलेली आहे की आमच्या प्लॉटमध्ये विना परवानगी आमच्या प्लॉटमध्ये काही टाकण्यात येऊ नाही म्हणून. साहेबांना ते अप्लिकेशन घेतली, अजून आम्हाला रिसिप्ट दिली नाही, ठीक आहे. तरी आता आम्ही त्यांना सांगताय की आमच्या प्लॉटमधला ते माल उचला. ते म्हणताय की आमचा पूर्ण बेड लेवल होऊ द्या, बेड लेवल झाल्यानंतर आम्ही मुरुम टाकू, तुमच्या प्लॉटमधून माल काढून घेऊ. आम्हाला तोपर्यंत थांबता येत नाही. आम्हाला लगे आत्ताच्या आत्ता तात्काळीमध्ये आमच्या प्लॉट खाली करून पाहिजे. ते टावरवाला जे आहे त्याचा प्रश्न, शासनाचा त्याचा प्रश्न आहे. आमच्या स्वतःचा मालकी जे प्लॉट आहे ते आमचा प्रश्न आहे. आम्हाला आमचा प्लॉट खाली पाहिजे, ही आमची विनंती आहे शासनाशी.
या प्लॉटमध्ये त्यानं जे हे टाकलेलं आहे ना, हे काढून तिकडल्या खड्यामध्ये टाकून द्यायचं आणि आम्हाला इथं टावर नका. आम्ही छोटे छोटे लेकरं आहेत, आम्ही गरीब माणसं आहोत, काम करणारे, करून खाणारे आहोत. आम्हाला पाहिजे म्हणून त्रास द्यायचं नाही. आणि आमची आहे की नाही 2-3 बायका दवाखान्यामध्ये नेल्या, त्याला तब्येत खराब झाली. ते बोलण्याचं टेन्शन घेऊन काही होऊन त्याला दवाखान्यात घेऊन गेले. आता तुम्ही जे करायचं हा ते साथ देऊन सगळे होऊन केलं तर याचं काहीतरी उपयोग निघतो, नाहीतर मग काय होईल ते तुम्ही सांभाळून घ्यायचं समोरचं.
हम कुछ भी करने
ये मेरे भाई का प्लॉट है और मेरा घर है उसको लग के. ये मुरुम खाली करके देते बोले थे 2 दिन से.
कल तुम्हारे को बोले थे ना, क्या हुआ?
हाँ, कल बोले थे, अभी नहीं हुआ.
आज नहीं आए क्या? तो पहले काम ही चालू करेंगे.
काम नहीं चालू करते.
एक एक से बात करो.
और मटेरियल ला के डाले उन्होंने।
पहले ये निकालो बोलो, बाद में काम चालू.
पहले ये निकालो मुरुम, बाद में उनका काम चालू करो उनके फ्लैट में। हमको उससे कुछ लेना देना नहीं।
हमारे भाषा में नहीं आती, तुम्हारी भाषा में करो। हमको तकलीफ है, हमारे घर के नजीक है, पूरे मोहल्ले के लोग का विरोध है और यहाँ हम टावर बैठने देने वाले नहीं ना उनका। हम बोल दे रहे, हमको 1-1.5 महीने से उन्हें सता रहे, हमको 2 महीने से सता रहे हम।
मुहर्रम के महीने से सता रहे।
हम रोजे थे, हम रमजान मुहर्रम के थे, हमको रोजे में ले गए उन्हें पुलिस थाने में हमको।
उपास उपास था.
हर जगह गए और तीन औरतें अभी हमारे दवाखाने में एडमिट है, अभी गए लेके गए हाँ, दवा धंधा करने ले। उसकी माँ और गए बच्ची की अभी दवाखाने, तीन औरतों को ले गए हमने दवाखाने में। अरे इधर बाजू में मुरुम डाला, पूरा मुरुम हटाना यहाँ का.
भरना हो.
भरना यहाँ का, उठा देना पूरा मुरुम, खाली करना यहाँ का.
असगर सैयद अमीर.
हाँ.
थाना जय हनुमान सोसाइटी. हमको यहाँ का ये टावर का विरोध है. हमको ये टावर यहाँ होना नहीं, इससे हमको तकलीफ है हमारे घर को.
आप कहाँ रहते?
ईटों का है सादे.
आप कहाँ रहते?
ये यहाँ रहते बाजू में.
अच्छा.
ईटों का घर है मेरा.
ये टावर हे टावर होऊ नये अशी तुमची अच्छा.
रहा हो. होना नहीं हमको. ये इससे हमको तकलीफ होने वाली है, आगे चल के बीमार होने वाले हम, हमारे बच्चे बीमार होने वाले, हमको इसका विरोध है. या इसके जगह कहीं भी लेके जाओ, धोखा नहीं तो क्या मग बघा की साहेब.
हमको ये काम रोको, हमारा काम नहीं होने देने का.
ये देखो बेटा, हमारे को इससे धोखा है. आमचं घर लहान आहे, गरीबाचा इटा रहते.
हम नहीं चाहता.